करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
आज सकाळी माझगावमध्ये म्हणजे चालत्या गाडीवर दुचाकी स्वारावर एक इलेक्ट्रिकचा खांब पडला आणि त्याच्यामध्ये तो जखमी झाला. 2-3 लोकं पण त्याच्यामध्ये अडकली होती आणि अशा प्रकारे दुर्दैवी त्याच्यावर हे संकट कोसळलं. आणि हे सगळं बघता आपल्याकडचे पोल अतिशय कमजोर झालेले आहेत. त्यांचं सर्वे झालेला नाही आहे, ऑडिट झालेलं नाही. आपला कोकणातला पाऊस हा खूप मोठ्या प्रमाणात पडतो आणि अशा परिस्थितीमध्ये नागरिकांची वाईट अवस्था या ठिकाणी होत असते आणि इलेक्ट्रिक लाईन्स ह्या सुरू असतात. एखाद्याला शॉक लागू शकतो. ओटवण्यात मागे दुर्दैवी एका मुलाचा मृत्यू झाला. अनेक घटना घडलेल्या आहेत आणि याच्यासाठी नागरिकांनी सतर्क तर राहायलाच पाहिजे, पण ह्या MSCBची आणि या प्रशासनाची जबाबदारी आहे, त्यांचं कर्तव्य आहे की त्यांनी अतिशय अलर्ट राहून या गोष्टी तातडीने सर्वे करून त्याचं ऑडिट करून त्याच्यावर कार्यवाही केली पाहिजे आणि त्याची मागणी घेऊन आम्ही सगळेजण राष्ट्रवादीचे पदाधिकारी या ठिकाणी आलो होतो. तर इथे सांगण्यात आलं की 8 दिवसात आम्ही सगळं स्ट्रक्चर ऑडिट करतो, सर्वे करतो आणि तुमच्यासमोर ते जे काय असेल त्यांचं मागणी असेल त्या पद्धतीने आम्ही ग्रामस्थांची मागणी असेल, तिथल्या स्थानिक लोकांची मागणी असेल त्या पद्धतीने ते काम करून घेतो असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. तर बघू आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे ते आम्ही 8 दिवस त्यांच्या कामाची वाट बघतोय. तर आम्ही नागरिकांनाही आवाहन करतो की आपल्या भागामध्ये कुठे एखादे झाड लाईनवरनं जात असेल, एखादी लाईन तुटलेली असेल, एखादा पोल कमजोर असेल, एखादा ट्रान्सफॉर्मर ओपन असेल, पावसाच्या काळात प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे. तर आपणलाही आवाहन करतो की तुम्ही MSCBशी संपर्क साधा. त्यांनी आपला ऑनलाईन नंबर आम्ही चेक केला, तो सुरू आहे. त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही सगळे ते फोन रिसीव्ह करू, त्यांना आम्ही उत्तर देऊ आणि आम्ही जबाबदारीने काम करू असं त्यांनी आत्ता आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. तर सगळ्यांना आवाहन करतो आपापली काळजी घ्यावी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.